मतमोजणी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपेपर्यंत अमरावती शहरात कोणत्याही शस्त्र परवानाधारकास शस्त्र वाहून नेण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. शस्त्र परवानाधारकांनी सहकार्य करण्याचं आवाहन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केलंय.
लोकसभा निवडणुकीचे मतदान आटोपले असले तरी 4 जून रोजी मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. या कालावधी दरम्यान अमरावती शहरात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित करण्याच्या दृष्टीनं शस्त्र परवानाधारकांकडून शस्त्राचा गैरवापर होऊ शकतो. यामुळे मतमोजणी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपेपर्यंत अमरावती शहरात कोणत्याही शस्त्र परवानाधारकास शस्त्र वाहून नेण्यास प्रतिबंध घालण्यात आले आहे. समाजातील व्यक्ती हिंसाचारात सहभागी असल्याचं आढळून आल्यास, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात अडचण निर्माण करीत असल्याचं आढळून आल्यास अशा व्यक्तींची शस्त्रास्त्रे अडकविण्याचा पोलीस विभागाला अधिकार राहणार आहे. तसेच विजय मिरवणुकीदरम्यान आक्षेपार्ह घोषणाबाजी, बॅनर लावणे, आक्षेपार्ह गाणे वाजवणे, देखावे प्रदर्शित करणे, शस्त्र आणि ज्वलनशील पदार्थ बाळगणे, प्रदर्शन करणे, मनुष्याच्या जीवितास, आरोग्यास आणि सुरक्षेत धोका होईल किंवा गर्दी होऊन हाणामारी होईल, तसेच जातीय धार्मिक एकोपा आणि सलोखा भंग होण्याचं कृत्य करून सोशल मीडियावर प्रचार प्रसार करणे आदी बाबी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.